सांगितलं, तुला इथे येणारा शिक्षणाचा खर्च जो आहे पुढचा 12वीचा सगळा देण्यात येईल. म्हणून मला येण्याची 1.75 रुपये तिकीट होती त्यावेळची 12वीची, ती तिकीट असेल किंवा शाळेच्या वह्या पुस्तकं सगळं मला त्या शाळेनं पुरवलं. आणि मी 12वी चांगल्या मार्क्सनं पास झाले की जेणेकरून मला जायचं होतं डीएडला. डीएड करून मला म्हणतोय विक्रम जाधव माझा साक्षीदार आहे मित्र यातला, की तोही मला त्यावेळेस डीएडचा फॉर्म भरलेला होता. मी 12वी झाल्यानंतर डीएडचा फॉर्म भरला, पण दुर्दैवानं मला पुढं काहीतरी चांगलं द्यायचं होतं म्हणून मला डीएडला ॲडमिशन मिळालं नाही. मग मला FYलाही ॲडमिशन मिळत नव्हतं. माझा एक चुलत भाऊ म्हटला, तुला आता 12वी हे ॲडमिशन भेटत नाही ना, तर तू आता काय कर, सिनियर कॉलेजला ॲडमिशन घे. ॲडमिशन मिळत नव्हतं. त्यांनी BL Pawar sir जे काही प्राचार्य होते पलूस कॉलेजचे आर्ट्स कॉमर्स सायन्सचे, ते रिटायर झाले, त्यांच्याकडे गेले, त्यांनी रिक्वेस्ट केली. मला वाटतं 171 आणि 172 रोल नंबर असणारे आम्ही दोघं, विक्रम आणि मी, जे काही डीएडला ॲडमिशन मिळालं नाही म्हणून आम्ही फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलं. मला काही कळत नव्हतं ऑप्शनल सब्जेक्ट कुठले आणि कंपल्सरी सब्जेक्ट कुठले. तो फक्त एवढंच म्हणाला की इंग्लिश विषयाला खूप डिमांड आहे आणि म्हणून तो ऑप्शनल इंग्लिश विषय ठेव. आता मला सगळं समजतंय इंग्लिश विषय काय आहे, मराठी विषय काय आहे, परंतु त्यावेळेस मला काही कळत नव्हतं. मी एवढंच मला कळत होतं त्यावेळेस की मला दोन इंग्लिशचे पेपर द्यायचे आणि आपल्याला आतापर्यंत आपण शिकलो 11-12वीपर्यंत की एकच विषय, आणि मला आता दोन इंग्लिश कसं द्यायचं, म्हणून मी इतकं रात्रंदिवस अभ्यास करत गेले गेले गेले. अभ्यास करत करत माझा आलेख जो आहे मार्कांचा वाढतच गेला आणि मी अशा रीतीनं BA English special English घेऊन मी BA English झाले. सुदैवानं माझ्याच गावचे सदाशिव.